येत्या पंधरा ऑगस्टला चिकन किंवा मटन असं नॉनव्हेज तुम्हाला खायचं असेल तर कदाचित तुम्हाला ते मिळणार नाही, कारण सरकार जे आहे की पंधरा ऑगस्टला जे चिकन आणि मटनच्या विक्रीवर बंदी करण्याच्या तयारीत आहेत. सध्या वसईमध्ये अशा प्रकारचा कुठलीही सक्ती नाही, परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने अचानक हा निर्णय घेतलेला आहे. पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे, त्यामुळे हा कुठच्या धर्माशी रिलेटेड किंवा जातीशी रिलेटेड हा सण नाही, परंतु असं असताना देखील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे Vasai-Virar परिसरातील संपूर्ण खाटीक समाज हा जागा झाला आणि त्यांनी वसईच्या तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे की असा हा जाचक निर्णय आमच्यावर लादू नये, कारण पंधरा ऑगस्ट हा सुट्टीचा दिवस असतो, जितकं देशावर प्रेम असतात लोक देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करतात आणि दुपारनंतर थोडंसं चिकन मटणाचा ताव देखील मारत असतात, परंतु अशा प्रकारची जर बंदी आणली तर आमच्या पोटावर देखील लात मारू उपासमारीची वेळ येऊ शकते. कारण कसं असतं की त्यांच्या पूर्ण या धंद्यावर त्यांचं पोट असतं आणि अशा प्रकारे सुट्टीच्या दिवशी जर अशा प्रकारची बंदी आणली तर धंद्यावर विपरीत परिणाम होईल. या यांनी जे आज न, न, वसईच्या तहसीलदारांना लेटर दिलेलं आहे आणि आपल्या मागण्या मांडलेल्या आहेत. आता तहसीलदार किंवा महानगरपालिका याच्यावर काय निर्णय घेतात, कारण पंधरा ऑगस्ट दोन ते तीन दिवस बाकी आहेत, अशा प्रकारचा निर्णय घेऊन अशी यांची मागणी आहे. ज्यांनी हे लेटर दिले त्यांचं नेमकं म्हणणं काय आपण ऐकूयात.
माझं नाव जितेंद्र कोथमिरे, मी मटण विक्रेता संघ वसई तालुका याचा कार्याध्यक्ष आहे. आज आम्ही इथे जमल्याचं कारण मुख्यतः असं आहे की पंधरा ऑगस्ट रोजी मटणाची दुकानं बंद ठेवा असा फतवा निघालेला आहे. अरे ज्या दिवशी देश स्वतंत्र झाला त्या दिवशी लोक आम्हाला गुलामी टाकायला निघालेले आहेत का? मटण व्यवसाय आमचा कसा करायचा, केव्हा करायचा हा आमचा विषय आहे. कुठलाही सरकार किंवा कुठलीही तानाशाही आम्हाला आमचा धंदा करण्यापासून रोखू शकत नाही. तसेच आज इथे भंडारी समाजांचं दाखल्यासाठी आंदोलन आहे. म्हणजे निलेश भाऊ बोलल्याप्रमाणे
ते जे जे तुम्ही आज पंधरा ऑगस्टला बंद निवेदन कोणी कोणी बंद केलं आणि तुम्ही आज अ, प्रांत अधिकारी काय देणार आहे?
कल्याण डोंबिवली महापालिकेने त्यांच्या आयुक्तांनी आमच्या समाजाच्या लोकांना पत्रकं वाटलेली आहेत की पंधरा ऑगस्टला दुकानं बंद करा असं. त्या विरोधात संपूर्ण खाडी समाज एकवटलेला आहे आणि याचं निवेदन आम्ही साहेबांना द्यायला इकडे आलेलो आहोत, प्रांत अधिकारी साहेबांना, की आम्ही दुकानं आमची बंद करणार नाहीत. दुकान करणं हा आमचा धर्म आणि हक्क आहे.
काय त्यांनी निवेदनमध्ये सांगितलं, कशासाठी बंद करा?
त्यांनी सांगितलं की पंधरा ऑगस्ट हा जो आपला स्वातंत्र्य दिवस आहे त्या दिवशी हत्या करायची नाही, सगळी कत्तलखाने बंद करायची, त्याच्यामध्ये लहानपण आणि मोठेपण आणि चिकन पण. आता यांनी जर असं पंधरा ऑगस्टला बंद करा, उद्या सव्वीस जानेवारीला बंद करा बोलतील, उद्या सोमवार गुरुवार बंद करा, म्हणजे धंदा का आम्ही रविवारी करायचा का फक्त?
वसई महापालिकांनी पण दिलाय का?
अजून तरी आलेलं नाही आमच्यापर्यंत. ते येऊ नये त्या अगोदरच आमची तयारी आहे.